Republican Party of India. Republican Party of इंडियाचं संविधान लिहिण्यामागचा उद्देश बाबासाहेबांचा काय होता? तर बाबासाहेबांचा उद्देश हा होता की त्या रिपब्लिकन भारताची म्हणजे भारतीय संविधानाची अंमलबजावणी करण्यासाठीच बाबासाहेबांनी रिपब्लिकन पक्षाची स्थापना केली. मग असं करत असताना त्यांना एकावन्नला ह्या दुसऱ्या संविधानाची आवश्यकता का भासली? तर आम्हा लोकांना बाबासाहेबांनी सतरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस आणि पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला जे संविधान सभेमध्ये भाषण दिलेलं आहे ते भाषण इथल्या आंबेडकरी बौद्ध अनुयायांनी तपासणं फार गरजेचं आहे. ते जेव्हा हे, हे भाषण तपासतील तेव्हा त्यांच्या निश्चितपणे लक्षात येईल की बाबासाहेबांना वेगळं संविधान लिहिण्याची आवश्यकता का भासली. एकोण एकावन्नला बाबासाहेबांनी मानवमुक्तीची सात तत्व लिहिली आणि त्या सात तत्वानेच मानवाचा विकास होऊ शकतो, सर्वांगीण विकास होऊ शकतो असं असे तत्व बाबासाहेबांनी एकावन्नला लिहिले आणि त्यांना त्या सात तत्वांना आपल्या पक्षाच्या घटनेमध्ये अंतर्भूत केलं. म्हणूनच म्हणूनच त्या तत्वांना घेऊन त्या ज्या तत्वांमुळे भारतीय समाजातच नव्हे तर जगातील प्रत्येक व्यक्तीचा उद्धार होणार आहे, विकास होणार आहे, प्रगती होणार आहे. ती शैक्षणिक असेल, आर्थिक असेल, सामाजिक असेल, धार्मिक असेल, राजकीय असेल, या सगळ्या प्रकारची जी उद्धार आहे, प्रगती आहे, हे फक्त आणि फक्त त्या रिपब्लिकन पक्षाच्या सात तत्वानेच होणार आहे. म्हणूनच मी या रावेर लोकसभा मतदारसंघामधून या महाराष्ट्रामध्ये मागच्या पन्नास वर्षापासून बाबासाहेबांचा रिपब्लिकन विचार, बाबासाहेबांचे मानवमुक्तीचे जे विचार आहे हे राजकारणातून बाद करण्यात आले होते, त्या विचारांना पुनर्जीवित करण्यासाठी मी रावेर घोषित केलेली, आमच्या पक्षाने घोषित केलेली आहे. हा विचार हा विचार जो सर्वसामान्यांचा, सर्व भारतीयांच्या हिताचा आहे, त्या विचाराला मोठं करण्यासाठी मी माझी या ठिकाणी उमेदवारी
सर, एक महत्त्वाचा प्रश्न आपल्याला विचारू इच्छितो की या भारत देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे असे ग पक्ष आहेत आणि त्याचे गटसुद्धा आहेत. तर या Republican Party of India Social या पक्षाचीच आपल्याला गरज कशी भासली, काय सांगाल याच्या संदर्भात?
जसं पाहता या पक्षाची आवश्यकता का भासली? आमचे या पक्षाचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत दृश्यमान मेघराज ठाकरे यांनी जे आंबेडकराईट्स पार्टी पार्टीज आहेत भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये, जेव्हा त्यांनी ही घटना चाचपली, पडताळणी केली, अभ्यासली, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं का बाबा ही घटना तर सर्वच काही आहे. रिपब्लिकन पक्षाची जी घटना बाबासाहेबांनी एकोणीसशे एकावन्नला. मला असं वाटते, मला एक थोडंसं विषयांतर करून सांगावं असं वाटते की बाबासाहेबांनी बाबासाहेबांची एक बाईट घेतली गेली बघा श्याम हॉटेलमध्ये नागपूरमध्ये पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला. त्या ठिकाणी त्या पत्रकारांनी बाबासाहेबांना प्रश्न विचारला की तुम्ही आता धर्मांतर करणार आहात तर मग शेड्यूल कास्ट फेडरेशनचं काय होईल? तेव्हा बाबासाहेबांचा राष्ट्रीय पक्ष शेड्यूल कास्ट फेडरेशन होता. तर बाबासाहेब म्हणत बाबासाहेब म्हणाले की मी धर्मांतर केल्या केल्यानंतर मी जातीचा पक्ष चालवणार नाही, त्याचा सभासद सुद्धा राहणार नाही, म्हणून मी रिपब्लिकन पक्षाची स्थापना केली. स्थापना केली तीस सप्टेंबर एकोणीसशे छप्पनला राहत्या घरी दिल्ली येथे बाबासाहेबांच्या. त्यावेळेच्या शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक तिथे बोल दिल्लीला बोलावून बाबासाहेबांनी रिपब्लिकन पक्षाची स्थापना केली आणि त्या एस सी एफला बाबासाहेबांनी डिझॉल्व्ह केलं. का डिझॉल्व्ह केलं डिझॉल्व्ह केलं कारण त्या शेड्यूल कास्ट फेडरेशनमध्ये जात तो जात निर्देशित करणारा पक्ष होता. साहेबांनी जात विरहित पक्ष स्थापन केला, त्याचं नाव आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया. त्या एकोणीसशे छप्पनला पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला त्या श्याम हॉटेलमध्ये नागपूर येथे बाबासाहेब.